ांगो बांगो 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 असल्या पद्धतीचा औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला तुझ्या टिंबटिंब दम है का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम हाए। एक नाई तो तो आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा दोन्ही ला तीन लेकर तू नको सांगू मला करा म्हणून मी सी सीबीआय कड आणि या त्या ईडी कड चौकशी देणारे हा बागा मिनाज फारुखी हे परभणी जिल्ह्यातला मिनाज फारुक वाल्मिका पाच कोटीचं बिल काढलं दहा लाख रुपये खर्चा चार कोटी नव्वद लाख रुपये जेब में मग वाल्मिकला ईडीची नोटीस नाही यायचं तर काय होईल ही घ्या ईडीची नोटीस दोन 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 हजार चोवीस ची नोटीस हे वाल्मिकांना का प्रताप इथ एक प्रताप बसलेले आहेत माग बर का प्रताप पाटील प्रताप सिंह पाटील हे माल कमावना सिंह वाल्मिकांना असं ह्यांचं नाव इथं ठेवावं लागलं या ठिकाणी पाकिस्तानातून तस्करी झाली गुजरात मध्ये साठ कोटींच एकशे त्र्याहत्तर किलो ड्रग पकडलं आणि एक बातमी आहे दिव्य मराठीची आठ महिन्यापूर्वीची बर का ही काढून आणली मी तुम्हाला सुद्धा टाकतो तुमच्या खासदार ओमराजेंना टाकतो आमदार आमचे राणा दादा असतील स्वामी साहेब असतील सावंत साहेब आले नाही त्यांचं स्वतःचं ऑपरेशन आहे मला वाटतं त्यांचा पुतण्या का कोणीतरी आलेलं आहे पण त्यांचं ॲक्च्युअल हार्टचं ऑपरेशन तिथे आहे त्याच्यामुळं ते आलेले नाहीत मला स्वतः तर ते बोलले यांना असं असं परिस्थिती आहे याच्यामध्ये ड्रग <coughs> <coughs> <द्रक्थ coughs> महाराष्ट्रातील तिघांसह पाच आटकेत तीन दिवसात आठशे कोट नऊ आठशे नव्वद कोटीचे ड्रग जपत दिव्य मराठीची बातमी दिव्य मराठी पेपर हा पेपर बघ आणि इंजेक्शन आहे ड्रग म्हणजे कोणतं औषध नाही बर का ऐसा लगाने का आणि रातभर बांगो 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 असल्या पद्धतीच औषध आहे दम मारो दम जुना झाला आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला नवीन गाणं मला माहित नाही मी नवीन पिक्चर बघत तो मला सांगतो याच्यामध्ये आठशे नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मे नाका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिव्या देते यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या आईला असं सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर बघ रे माझी आई मधीच कुणा तरी वरून भान हणायला माझ्या आईला दिलेल्या शिवाय माघारी घ्या असं काहीतरी हो द्या शिव्या देत आहेत देव द्या धामक्या देत आहेत इथं आता म्हणले कोणतरी धामक्या अंजली दामिनीला धामक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एकमेशेष आला तुझ्या टिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊद्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादी कसलेत हे असले पिलावळ कसे सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा दोन्हीला तीन लेकर तू नको सांगू मला पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो सारंगी महाजन काय म्हणाले काल परवा तिचा नवरा कसला बी असू द्या पण सारंगी महाजनने काय चूक केली सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा आहे तरी सुद्धा आमचे दादा म्हणते वय ही त्याचा संबंध नाही असं दादा सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो पवन राजांच्या गावातून बोलतो दादा तुमचं नात आहे इथं तुम्ही आमचे जावय आहात सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत बहीण आहे बर का माझी विनंती आहे दादा याला काढ राव याच्या जागेवर कायंद द्या ना ती कायदे निवडून आला ना शिंदखेड राजाचा उद्या आम्ही जाणार आहोत दीपक केदार म्हणाले राजमातेच्या जन्मदिनी आम्ही तिथे जातो त्या शिंदखेड राजाचा आमदार आहे अजितदादाच्या पार्टीचा जिजाऊंच्या जिजाऊंच्या गावचा आमदार आहे कायंदला द्या कुणाला द्या पण हे कशाला ठेवता हो याच लय आमचं वाटुळ केलं याने माणस मारायला लागलाय दुपारून माणूस मारलाय पुन्हा ह्याला सत्य ठेवा म्हणजे दिवस उगताच मारीन किती वाईट आहे वालू काकाला कशाला का दोष देता वालू काकाची बॅक साइड कोण आहे हे बघा आणि हे म्हणते माझा काही संबंध नाही असं बरं राजांना विचारा त्यांची सासरवाडी आमच्याकडेच डॉक्टर देशमुख आय एन टीं च्या घरातली आमची मला माहिती आहे आमचे जावं येत ते आम्ही ये बी त्यांच्या लग्नात सतरांद्या उचलायला आहोत एम टी नानाचा असल्यामुळं बर का कारण ते एमसन आमचे घरगुती संबंध त्या फॅमिलीची हुंडे साहेबाबरोबर घरगुती संबंध राहिलेली ही देशमुख फॅमिली कुठे आहे आता कुठे आहे अरे माणसं उचलून नेता पुन्हा त्यांना बी पंधरा आणि पंचवीस लाख द्या मानता आणि हे असले वाघ आता ओम राजे डॉक्टर देशमुख मला वाटतं दादा तुमचे सुद्धा पाहुणे असतील आमच्या राणा राणादाचे हे देशमुख बर का तर तू हसू नका हसण्यासारखा विषय नाही बाया माणसाची अट्रॉसिटीची केस केली डॉक्टर उद्याच्याला फक्त परळी नगरपालिकेला निवडणुकीला उभा राहायला नाही पाहिजे म्हणून केस अतिशय चांगल्या माणसावर सुद्धा खोट्या नाट्या केस रचल्या जातात हा अशा पद्धतीने वागता आणि तुम्हाला सांगतो काय अरे कुणीकड राजकारण चाललंय